मावलेकरचे
महाडिक पहिला हातवरती करे, वांगीचा पहिलवान आहे.
हा
नाही, आधी चालू केलं.
तर
लाव पहिल्या.
पाहुण्याचा यथोचित सन्मान आणि तिकडं पाय लावून घसरा. डबल.
आम्ही काय बघायचं?
खूप चांगल्या कुस्त्या आखाड्यात चालू आहे. 6-7 कुस्त्या आखाड्यामध्ये कंटिन्यू चालू आहे. आणखी एक कुस्ती
राहू दे, video चालूच.
प्रवीण वाघमोडे मुंबई पोलीस, प्रवीण वाघमोडे मुंबई पोलीस आत या. यशवंत तके आत या. दादा संदीपान चौधरी आत या.
बंद करू नका, बंद कर नका,
दादा पाटील आत या. प्रत्येक कुस्तीला
बंद करू नका. काय मध्ये आधी
एक पाहुणे बोलवतोय दादा आम्ही. मलवडीचे राघो कोंडलकर
हलवू नको लय.
उपस्थित आहे.
आणि परत एक लहान कुस्ती लागते. तेजस नरुटे वैयक्तिक कुस्ती 2000 रुपये इनामावरती. आणि तुझं नाव काय रे? माने पैलवान जेऊरचा शंभू माने आणि तेजस नरुटे 2000 रुपये इनामावरती वैयक्तिक कुस्ती लागते.
कसं असतंय?
बराच वेळ चाललेल्या कुस्तीमध्ये मालोजी राजे मालोजी चव्हाण हा पैलवान विजय झालेला आहे. किती नंबरचे आहे? हो, नाव सांगा.
बोला,
सूरज माने कन्नड आणि पृथ्वीराज घोगरे जीवरवाले
पलीकडे उभा आहे ती.
अशी कुस्ती लागते.
दाना
त्याला पंच द्या.
मालोजी चव्हाणसाठी ज्योतिराम साहेब यांच्याकडून 500.
आणि तेजस नरुटे तिकडे विजय झाला.
उभा आहे ती ना,
याच गावचा पैलवान मारकड आखाड्याला सराव करतो. NIS कुस्ती कोच मारुती मारकड सराचा पट्टा. तेजस नरुटेला 200 रुपयाचं बक्षीस बापू केंगार यांच्याकडून आलेला आहे.
मोठे जरा
तेजस नरुटे 200 रुपयाचं बक्षीस घेऊन जायचं आहे.
कुणाकडून? कुमार अप्पा कोरके यांच्याकडून 1000चं बक्षीस मालोजी चव्हाणला. गणेश चौधरी 1000. जयदीप पाटील यांच्याकडून, जयदीप पाटील वडील यांचे वडील 1000. विष्णू शिंदे पोलीस यांच्याकडून 500. ज्योतिराम नरोटे वाईस सरपंच यांच्याकडून 500.
वर घे.
संजय दादा गलांडे यांच्याकडून 500.
संकेत पिसाळ हात वरती करा. दहीगावचा पैलवान आहे याच गावातला आणि सौरभ पालवे मनवडीचा पैलवान आहे.
video कशामुळे काढणार ते सांगा. कुस्ती जर नाही का नाही पडली video दाखवायचा.
अशी कुस्ती पोस्टरवरती लागते.
संजय दादा गलांडे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आहे सरपंच साहेबांकडून.
पलीकडली आहे.
किती नंबरची कुस्ती आहे?
हो, धरले धरले धरले.
32 नंबरची कुस्ती लागते.
पाडन आता चिकू दादा.
समर्थ लोखंडे दहीगाव हात वरती करे. 32 ला नाही, मग नंबर सांग.
शेमने का काय ह्याच्या आलाय म्हणून.
माऊलीकरचे नंबर सांगा की व्यवस्थित.
अविनाश टकले का?
माऊली ठोंबरे आणि अनिकेत जाधव अशी कुस्ती लागते.
चालू कर.
31 नंबरची. कुठं गेलता इतक्या उशीर? लगेच यायचा. 7 नंबरची आणि 8 नंबरची कुस्ती पोस्टरवर पुकारले. 6 नंबरची कुस्ती पुकारतोय. 6 नंबरची बॉक्स मधल्या 1 नंबर पासून ती 36 नंबर पर्यंत 10-10 वेळा पुकार दिलाय अर्थ खाता. आणि जर एखादा पैलवान नाही आला तर ती पाकिट जप्त करा, कारण एका पैलवांना 10-10 वेळा पुकार द्यावा लागतोय. आपलं कर्तृत्व सिद्ध करून दाखवा की. हो, नाव पुकारले की कपडे काढून येऊ का कपडे फाडून येऊ?
अरे अरे अरे, दिसा नाहीत ना. हा, दिसते दिसते. धरतो का मोबाईल?
पोपटराव नरोटे यांच्याकडून
नात लढतोय काही. हो,
आणि उत्कृष्ट कॉमेंट्रीबद्दल आम्हाला दोघालाही 200-200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. शेंडगे सर आणि मी थोळ सर आपला मनापासून धन्यवाद आहे. आणि एक तगडी कुस्ती लागते.
पुकारले पुकारले ना हो, पुकारले त्यांची. ठोंबरे का रे? बरोबर आहे. हा चल, मान्यवरांच्या हस्ते कुस्तीला प्रारंभ. ठोंबरे विरुद्ध अनिकेत जाधव. पोस्टरवरल्या खालच्या कुस्त्या पुकाराय सांगितल्यात अर्थ खात्यानं अजून एकदा.
योगेश खोत आणि दयानंद बेरे चल ना ताबडतोब.
अनिकेत करण पाटील, संकेत कोरलकर, शुभम टकले, शिवराज जाधव, भैया नरुटे, सौरभ कोरलकर, संकेत पिसा, सौरभ पालवे, वैभव भवाने, दयानंद बेरे, पृथ्वीराज महाले, शिवाजी तोरे, मावले ऋषिकेश चव्हाण या पैलवांनी बसा आता हलगी बहादर आकडी लावली जाधवना. शांतता राखा. घोगरे आक्रमक झालेला.
एक 4000 रुपयाची कुस्ती जोडलेली आहे. राहुल घाडगे
आणि पलीकड राहुल आक्रमक झालेला.
राहुल घाडगे जेऊर आणि प्रसाद दंबे कंधार. दुसरा पुकार दिला पैलवान आखाड्यात आला नाही तर कुस्ती तुमची घेतली जाणार नाही. यात्रा कमिटी जाहीर करते इथं ताबडतोब या. 4000 रुपये इनामाची कुस्ती. 5 कुस्ती आखाड्यामध्ये चालू आहे.
राजेंद्र चौधरी यांच्याकडून 28 नंबरची पोस्टरवरली कुस्ती.
हरी कचरे हात वर करते, दहिगावचा पैलवान आहे तर बालवीर सरडे चिखलटनचा पैलवान आहे. अशी कुस्ती लागते. हरी कचरे.
राजेंद्र चौधरी साहेब हात वरती करा की. ओ अहो सत्पात्री दान दिला तुम्ही यासाठी. हा.